रव्याचा फक्त गोड शिरा आणि तिखट उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर रव्यामध्ये भरपूर अशा भाज्या घालून मस्त चवीचा झटपट होणारा असा उत्तप्पा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघू शकता. ज्याप्रमाणे तुम्ही वेळेवरती शिरा आणि उपमा करतात त्याप्रमाणे अगदी झटपट हा उत्तप्पा सुद्धा भरपूर भाज्या घालून करू शकता. भरपूर भाज्या घातलेल्या आहेत त्यामुळे पौष्टिक तर आहे, मुलांना एक वेळा करून द्यायला काहीच हरकत नाही. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी उज्ज्वला. एका छोट्या बाउलमध्ये मी एका वाटीने रवा मोजून घेते आणि या बारीक रवा घेतलेला आहे. जाड असेल तर मिक्सरला लावून फिरवून घ्या. दीड वाटी रवा घेतला, त्यामध्येच त्या वाटीने अर्धी वाटी दही घेतलं. दही किती आंबट आहे त्यानुसार हे कमी जास्त करू शकता. जास्तीचे आंबट असेल तर दोन एक चमचे कमी घाला. ताक घेत असाल तर एक वाटी भरून घेऊ शकता. त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी घेतलं. आता हे पाणी यात थोडं थोडं घालत हे रवा जो आहे तुम्ही भिजवून घेते. जवळपास एक वाटी पाणी यामध्ये घालून घेतले आणि अर्धी वाटी दही. आता दही किती घट्ट पातळ त्यानुसार हे जे पाणी आहे ते कमी जास्त लागू शकते. रव्याच्या याच्यानुसार सुद्धा हे कमी जास्त होऊ शकते. असे घट्टसर भिजवलेले आहे. आता हे पाच एक मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवून देते. रवा भिजत आहे तोपर्यंत ह्या भाज्या मी बारीक चिरून घेतल्या. आता ह्या नेमक्या भाज्या कोणकोणत्या घ्यायच्या तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार या वेगळ्या किंवा कमी जास्तही करू शकता. पण आवडीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे तुम्ही जर माझ्यासारखे गावाकडे राहत असणार तर कोणत्या मिळतात, वेळेवर ज्या मिळतात त्या तुम्ही यामध्ये बारीक चिरून घालू शकता. अगदी पालेभाज्याही घातल्या तरीही चालतात आणि काहीच नाही मिळालं तर कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर घालून एकदम छान आणि मस्त उत्तप्पा करू शकता. पण आजकाल गावाकडे तर बाकीच्या भाज्याही मिळतातच, कारण सध्या सीझन चालू आहे त्यामुळं. आता मी या ठिकाणी कोणकोणत्या घेतल्या आणि किती प्रमाणात घेतल्या ते एकदा बघून घेऊ. एक छोटासा कांदा अगदी बारीक चिरून घेतला. आता सर्व साहित्य जे आहे ते अगदी बारीक चिरायचं, फार जाडसर चिरायचं नाही. हिरवी मिरची बारीक चिरून घेतली, गाजर आणि बीन्स सुद्धा बारीक चिरले, मकाचे दाणे घेतले, शिमला मिरची आणि कोथिंबीर हे अगदी बारीक चिरून घेतलं. आता याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या संपूर्ण भाज्या जो रवा भिजत घातलेला आहे त्यामध्ये मी घालून घेते. आता यामध्ये तुम्ही ह्या भाज्यांव्यतिरिक्त बारीक चिरलेली काकडी, दुधी भोपळा, लाल भोपळा किंवा अगदी पालेभाज्याही घातल्या तरीही चालतात. या घातलेल्या संपूर्ण भाज्या चमच्याने या रव्यामध्ये छान अशा मिक्स करून घेते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, त्यासोबतच एक चमचा भरून साखर घालायची. साखरेमुळे ह्या जो उत्तप्पा आहे किंवा हा जो डोसा आहे याला छान असा रंग येतो. आता हे पुन्हा सर्व साहित्य यामध्ये मिक्स करायचं. हे जे बॅटर आहे थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी अर्धी वाटी पाणी घेतलं. त्यातलं पाणी यामध्ये घालत हे जे बॅटर आहे थोडंसं सरसरीत केलं. पाव वाटी पाणी लागलं. आता याचा जर तुम्ही तव्यावरती छान असा डोसा किंवा उत्तप्पा घालू शकत नसाल तर पुन्हा थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता यामध्ये फक्त छोटासा पाव चमचा भरून मी खाण्याचा सोडा घालते, त्यामुळे छान अशी याला जाळी पडते. आता तुम्हाला घालायचा नसेल तर तसा सुद्धा उत्तप्पा तुम्ही करू शकता. आता मी यामध्ये छान असं मिक्स करते, त्यामुळे बॅटर हलकं होतं आणि जाळीदार असा आपला उत्तप्पा म्हणा किंवा डोसा म्हणा तयार होतो.
तवा चांगला तापला की गॅस मिडियम करून घ्यायचा आणि त्यावर हे बॅटर घालून घ्यायचं. आणि हे सरसर आपला रेग्युलर जसा डोसा असतो त्याप्रमाणे फिरवल्या जात नाही, ते असं चमच्याने किंवा पळीने असं याला पसरून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण भाज्या सर्व बाजूने छान अशा पसरवल्या जातात. आणि जास्त मोठा नाही करायचा, मध्यम आकाराचाच केलेला आहे. आता एका बाजूने मिडियम गॅसवरती तीन एक मिनिटं होऊ देऊ. जवळपास तीन एक मिनिटं झाले, वरचे संपूर्ण बॅटर सुकल्या जाते. त्यानंतर थोडंसं वेळ राहू द्यायचं आणि नंतर कडा मोकळ्या करून याला उलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने छान असा भाजून घ्यायचा आहे, कारण एकाच बाजूने भाजून नाही होत हा, दुसऱ्या बाजूने कच्चा राहण्याची शक्यता राहते. त्यामुळे दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा. एका बाजूने तीन एक मिनिटं आणि दुसऱ्या बाजूने दोन एक मिनिटं भाजला तरीही चालतो. अशाच पद्धतीने संपूर्ण हे डोसे म्हणा किंवा उत्तप्पे म्हणा मी केलेले आहे. मी या ठिकाणी मऊ लुसलुशीत केलेले आहे. तुम्हाला कडक आवडत असेल ती जी खालची बाजू आहे त्या बाजूने थोड्या वेळ जास्त राहू द्यायचं, म्हणजे दोन्ही बाजूने भाजलं की पुन्हा जी खालची बाजू आहे, जी काळपट आहे त्या बाजूने थोडासा जास्त शेकू द्यायचा, म्हणजे छान असा अगदी जो कुरकुरीत म्हणतो त्याप्रमाणे होतो. खूप छान आणि मस्त लागतो. आता हा तुम्ही सॉस सोबत खा, चटणी सोबत खा, चवीला तर एकदम छान लागतो. ह्यात भरपूर भाज्या घातलेल्या आहे, त्यामुळे तुम्ही एक वेळा घरात मुलं वगैरे असेल तर तसे भाज्या खात नसेल तर अशा पद्धतीने नक्की करून द्या, ते खरंच आवडीने खातील. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.